New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी बस स्थानकातील काँक्रिटीकरण करण्याच्या कामामुळे अनेक मार्गावरील बस थांबामध्ये बदल केल्यामुळे प्रवाशांमध्ये गोंधळाचे वातावरण असून कर्नाटककडे जाणाऱ्या प्रवाशांचे भर उन्हात उभे राहून हाल होत असून बस स्थानकातील गलथान नियोजनामुळे प्रवाशांमधून संतापाची लाट उमटली आहे. बस स्थानक परिसरामध्ये अनेक खड्डे पडले होते, त्यामुळे ST buses व प्रवाशांनाही याचा त्रास होत होता. त्यामुळे बस स्थानकामध्ये सध्या प्लॅटफॉर्म तयार करणे व परिसराचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे अनेक मार्गावरील बस थांबे हे हलवले आहेत. त्यामुळे कोल्हापूर तसेच कर्नाटककडे जाणाऱ्या बसेसचे थांबे बदलले असल्यामुळे प्रवाशांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. प्रवाशी इच्छित स्थळी जाण्यासाठी बस स्थानकावर आल्यानंतर कोणती ST कुठे उभे राहणार याबाबत चौकशी कक्षामध्ये गर्दी करत आहेत. बस स्थानकाचा निम्मा भाग सध्या काँक्रीट करण्याचे काम चालू असल्याने निम्म्या भागामध्ये बसेसची गर्दी झाली आहे. त्यामुळे आपली ST पकडण्यासाठी प्रवाशांना धावपळ करावी लागते आहे. त्यातच कर्नाटककडे जाणाऱ्या ST बसेसचा थांबा हा वाहतूक शाखेच्या मागील मोकळ्या मैदानांकडे केला आहे. या ठिकाणी कोणतेही निवाऱ्याचे शेड नाही, त्यामुळे प्रवाशांना भर उन्हात राहून बसची ताटकळत वाट पाहावी लागत आहे. यामध्ये लहान मुलांसह वयोवृद्ध प्रवासी असल्याने भर दुपारच्या वेळी उन्हाचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे ST प्रशासनाने प्रवाशांच्या सोयीसाठी तातडीने वाहतूक शाखेच्या पाठीमागील बाजूस निवारा शेड उभे करावे, जेणेकरून प्रवाशांचा उन्हापासून बचाव होईल, अशी मागणी संतप्त प्रवाशांमधून होताना दिसत आहे.